नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, दिव्यांग योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. कारण आता दिव्यांगांच्या पेन्शन वाटपासंदर्भातील वर्गीकरण सुरू झालेलं आहे आणि त्यानुसार त्यांना किती पैसे मिळणार, त्याचबरोबर जे काही सर्वसाधारण निराधार बांधव आहे की तर त्यांना आता किती पेन्शन मिळू शकते, तर या संदर्भातील माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की नेमकं आता आपल्याला पेन्शन किती मिळू शकेल. मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर बघा मित्रांनो, बरेच संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी आहे, बांधव आहेत, तर त्यांनी कालच कॉमेंट्स करून कळवलं होतं की सर सरसगट सगळ्याच निराधार बांधवांना रुपये सहा हजार दरमहा मिळावेत अशी त्यांनी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. त्याचबरोबर दिव्यांग बांधव सुद्धा की वर्गीकरण करण्याचा प्रयत्न केलेला आहे की त्यांना सुद्धा त्यांच्या दिव्यांगत्वानुसार पेन्शन देण्यात यावं. परंतु दिव्यांग बांधवांचं सुद्धा असं मत आहे की सरसकट सगळ्यांनाच रुपये सहा हजार देण्यात यावे. तर मित्रांनो, या संदर्भात जे काही विधान परिषदेमधील चर्चा झालेली होती त्यानंतर विश्वसनीय सूत्रांनी आपल्याला जी काही माहिती दिलेली आहे की नेमकं वर्गीकरण कसं असू शकेल आणि त्यामध्ये नेमकं दिव्यांग बांधवांना वर्गीकरणानुसार एवढं पेन्शन मिळू शकेल, तर सर्वसाधारण निराधार बांधवांना नेमकं किती पेन्शन मिळू शकेल, तर या संदर्भातील माहिती आता समोर आलेली आहे. तर बघूया नेमकं ग्राफिकच्या माध्यमातून की त्यामध्ये नेमकं कसं वर्गीकरण झालेलं आहे किंवा कसं वर्गीकरण करण्यात येत आहे, तर ते वर्गीकरण बघूया. तर बघा मित्रांनो, आपल्याला कालचीच एक बातमी आलेली होती विधान परिषदेमध्ये दिव्यांग बांधवांसाठी जे काही पेन्शनचं वर्गीकरण आहे, तर या संदर्भात आमदार परिणय फुके यांनी जो काही प्रश्न उपस्थित केलेला होता आणि त्यांनी स्वतःही सांगितलं होतं की बुवा गव्हर्नमेंटने दिव्यांगाचं जे काही वर्गीकरण आहे पेन्शनचं तर ते दिव्यांगत्वानुसार करावं, म्हणजे डिसेबिलिटीनुसार करावं. तर त्यांनी जे काही वर्गीकरण केलेलं आहे आणि त्यानुसार जे काही मंत्री महोदय आहे अतुल सावे, बघा या ठिकाणी दिसत आहे, तर त्यांनी सुद्धा या ठिकाणी या वर्गीकरणावर शासन विचार करत आहे असं म्हटलेलं होतं. परंतु आता ज्यावेळेस विश्वसनीय सूत्राकडून आपल्याला माहिती मिळालेली आहे की या संदर्भातील वर्गीकरणाला आता सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो आता ग्राफिकच्या माध्यमातून बघूया आपण की नेमकं हे वर्गीकरण कसं असणार आहे किंवा कसं असू शकतो आणि इतर निराधार बांधवांना नेमके आता किती पेन्शन मिळू शकते. तर बघा या ठिकाणी की दिव्यांग बांधवांसाठी जे काही परिणय फुकेंनी वर्गीकरण केलेलं होतं त्यांच्या दिव्यांगत्वानुसार म्हणजे त्यांच्या डिसेबिलिटीनुसार आणि त्यांना अशा पद्धतीचं पेन्शन देण्यात यावं. जसं जर दिव्यांग बांधवाचं दिव्यांगत्व हे वीस टक्केच्या वर असेल तर त्याला पंधराशे रुपये दरमहा देण्यात यावे. त्यानंतर जर चाळीस टक्केच्या वर दिव्यांगत्व असेल तर रुपये तीन हजार दरमहा देण्यात यावे. त्यानंतर साठ टक्क्याच्या वर जर दिव्यांगत्व असेल तर साडेचार हजार रुपये दरमहा देण्यात यावे आणि ऐंशी टक्क्याच्या वर जर दिव्यांगत्व असेल तर सदर व्यक्तीला हे रुपये सहा हजार देण्यात यावे. तर अशा प्रकारचं वर्गीकरण या ठिकाणी ज्यावेळेस आमदार परिणय फुके यांनी विधान परिषदेमध्ये मांडलेलं होतं, त्याचबरोबर परिणय फुके यांनी एक लेटर हे मंत्रिमंडळाला सुद्धा पाठवलेलं आहे आणि त्यामध्ये अशा प्रकारचं वर्गीकरण त्यांनी सांगितलेलं होतं. आणि त्यानुसारच जे काही मंत्री महोदय आहे अतुल सावे, तर यांनी दिव्यांगाबाबतचं जे काही वर्गीकरण आहे तर त्यावर सध्या चर्चा सुरू असल्याचं म्हटलं होतं कालच्या सभेमध्ये. परंतु आता जी काही माहिती समोर आलेली आहे तर गव्हर्नमेंट अशा प्रकारची तयारी करत असल्याचं आपल्याला दिसून येईल की दिव्यांगत्वानुसार आपल्याला जे काही पेन्शन आहे तर ते पेन्शन देण्याचा घाट आता या ठिकाणी गव्हर्नमेंटने घातलेला आपल्याला दिसून येईल. त्यानुसार काही दिव्यांग बांधवांना आता पंधराशेच मिळू शकतात, तर काहींना सहा हजार मिळू शकतात, तर काहींना तीन हजार मिळू शकतात, तर काहींना साडेचार हजार मिळू शकतात. तर अशा प्रकारचा जो काही भेदभाव आहे तर या ठिकाणी गव्हर्नमेंटकडून या होताना आपल्याला दिसत आहेत. आणि अशाच पद्धतीचे परिणय फुके हे जे काही बीजेपीचे भाजपचे मंत्री महोदय आहेत तर त्यांनी सुद्धा हे वर्गीकरण गव्हर्नमेंटला दिलेलं आहे. तर आता मित्रांनो जर असं झालं तर नेमकं दिव्यांग बांधव आणि इतर सर्वसाधारण निराधार बांधव की हे सगळे संजय गांधी निराधार योजनेचेच एक घटक आहे. तर इतर निराधार बांधवांचं पेन्शन कसं असणार आहे तर ते आता बघूया आपण की साधारणतः त्यांना सुद्धा सहा हजार रुपये दर महिन्याला मिळावे असं अपेक्षित होतं. आणि या संदर्भात मागे आपल्याला माहित आहे की जूनमध्ये माननीय माजी आमदार बच्चू कडू तर यांनी अन्नत्याग आंदोलन सुद्धा केलेलं होतं आणि संपूर्ण महाराष्ट्रभरातून अनेक निराधार बांधवांनी या आंदोलनाला प्रतिसादही दिलेला होता आणि मागणी सुद्धा केलेली होती की आम्हाला सरसकट सहा हजार रुपये मिळावे. तर आता मित्रांनो जर आपण बघितलं तर सर्वसाधारण निराधार बांधवांसाठी अजून एक वर्गीकरणाची बातमी आलेली आहे आणि त्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की इतर जे काही निराधार बांधव आहे तर त्यांना दर महिन्याला काहींना पंधराशे रुपये देण्यात यावे, तर काहींना वाढ करून ती एकवीसशे रुपये देण्यात यावे आणि जे काही इतर आहे ज्यामध्ये विधवा महिला आहे तर त्यांना रुपये सहा हजार देण्यात यावे. तर अशा पद्धतीचं वर्गीकरण आता समोर आलेलं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारचं वर्गीकरण निश्चितच एक भेदभावपूर्ण आहे आणि यामध्ये बऱ्याच जणांचं नुकसान आहे, कारण सर्वसाधारण निराधार बांधव सुद्धा वयोवृद्ध आहे, त्यांना आसरा नाही कोणाचा आणि कोणताही सपोर्ट नाही. त्यामुळे पंधराशे रुपये जर गव्हर्नमेंटनं कंटिन्यू जर त्यांच्यासाठी ठेवलं तर निश्चितच आजच्या महागाईच्या काळामध्ये त्यांना जीवन जगणे अवघड होणार आहे. पंधराशे रुपयामध्ये काहीच होत नाही. त्यामुळे गव्हर्नमेंटनं किंवा महाराष्ट्र शासनानं असा विचार करावा की दिव्यांग बांधवांचं सुद्धा हे वर्गीकरण न करता सरसकट दरमहा सहा हजार रुपये मग ते दिव्यांग बांधवांना सुद्धा आणि सर्वसाधारण जे काही निराधार बांधव आहे तर त्यांना सुद्धा सहा हजार रुपये देण्यात यावे, जेणेकरून त्यांचा प्रपंच योग्य प्रकारे चालू शकेल. तर अशा प्रकारची ओरड आता सर्वसामान्य निराधार बांधवाकडून होताना दिसत आहे. त्याचबरोबर सर्वसामान्य दिव्यांग बांधवाकडून सुद्धा की आम्हाला सरसकट सहा हजार रुपये मानधन मिळावं, तर अशा प्रकारची मागणी होताना मागणी जोर धरताना दिसून येत आहे. त्यामुळे शासनानं परत एकदा अशा प्रकारचं वर्गीकरण न करता सरसकट सगळ्या बांधवांना, मग ते दिव्यांग बांधव असो की इतर निराधार बांधव असो, तर सरसकट त्यांना दर महिन्याला सहा हजार रुपये द्यावे, जेणेकरून त्यांचं जीवन हे जगणे सुकर होऊन जाईल. तर मित्रांनो अशा प्रकारचं आता नवीनच माहिती अपडेट आलेली आहे की या ठिकाणी सर्वसाधारण निराधार बांधवामध्ये सुद्धा एक वर्गीकरण होताना दिसत आहे. त्याचबरोबर हे जे काही दिव्यांग बांधव आहे तर यांचं सुद्धा आता वर्गीकरण केले जाऊ शकते आणि त्यानुसार वेगवेगळ्या प्रकारे त्यांना हे पेन्शन दिल्या जाऊ शकते. तर अशा प्रकारची माहिती समोर आलेली आहे. तर आता मित्रांनो यावर गव्हर्नमेंट नेमका काय निर्णय घेते तर ते पाहणं अतिशय गरजेचं आहे आणि येत्या सात ते आठ दिवसामध्ये हे सगळे चित्र क्लिअर होणार आहे की नेमकं आता आपल्याला पेन्शन नेमकं किती मिळू शकणार आहे. तर मित्रांनो त्याच्यावर पूर्णपणे आपलं लक्ष असणार आहे आणि ते जे अपडेट जसं येईल त्यानुसार वाढ किती झालेली आहे किंवा वाढ किती होणार आहे तर याची सर्वात अगोदर माहिती आपण आपल्या चॅनलवर देणार आहोत. त्यामुळे मित्रांनो जर अजूनपर्यंत आपण या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.